हाय, नमस्कार मंडळी. काय चालू आहे बघा इकडं. <laughs> संध्याकाळची वेळ आहे. उद्या जायचं आहे आम्हाला येरमाळ्याला देवाला. मी आलतो सामान सोडायला. मग योगेश भाऊ म्हणलं जेवण केल्याशिवाय जाऊ नका, सोमवार आहे माझा. सोमवार सोडायलाच जेवण बनवायचं चालू आहे बघा. <laughs> हा, मग सुट्टीच नाही.
भाकरी तर चपात्या
मला भाकरच आवडते बाबा.
<laughs> होय ना, तर काय तर आवडते जावं चपाती.
हम्म. आणि मामी यायच्या आधी इथं आई भाऊचं चालू होतं जेवण.
<laughs>
झाली जेवण आता दोघाची बी. भाऊ, झालं का जेवण?
झालं की.
<laughs>
झालं.
राहू त्याच्यातच ठेवाय घासून बाहेर.
मग काय.
राम राम साहेबा.
हा, ऐका भाऊ काय म्हणते ते.
आहे धुवू नको की तशी बाहेर नाही
राम राम म्हणलं.
<laughs> राम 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 राम.
ठेव, राहू त्याच्यात.
ताई साहेब कुठं आहे त्या?
हाय ते, हाय त्या ताई साहेब बी बघते त्या.
झाले का जेवण?
जेवण आता झाले ती सगळ्याचे, आपणच राहिलोय आता महाग. आणि हे बघा योगेश भाऊ आता कसे भाकरी करतात आपल्यासाठी मस्तपैकी गोल गोल गरगरीत. योगेश भाऊ, बोला काहीतरी.
हा.
<laughs> होय, तुम्ही या भाकरीच्याच नादात आहे तुम्ही.
भाऊ बोलते ताई म्हणलं.
योगेश भाऊच्या भाकरी सगळ्यालाच आवडते त्या.
चालाय ते त्यांना सोमवार सोडला नाही. मी म्हणलं करा, म्हणलं कशाला, तर म्हणलं जावा सोडून.
चाललेलो थांबवलं, म्हणलं आता जेवण करूनच जावं.
त्याला काय लय उशीर लागते करायचा.
कालवण आहे ते.
काटाळाच नाही कसला गड्याला.
मग केलेलं कालवण बी आहे ते.
हा हा, बघूस तर.
चालवण चांगलं झालेलं आहे.
हा, कालवण लय भारी हातोळा आहे.
डाळ कांदा केलता दुपारी मगाशी.
हा.
होय. काय तसंच आहे.
बाबा मी आता दोन भाकरी केलत्या, एकच खाली एक तशीच आहे.
<laughs> तुम्ही सोडलाय सोमवार?
दुपारी सोमवार सोड सोडला की.
मग काय माझ्यासाठीच आपदाय लागला, मी नसतोय गेलो घरी.
त्याला काय तर अपदायचं काय तर काय ते करायचं नाही.
काय करावं आणि काय.
भाकर तशीच राहिली बघ एक आता. आम्हाला नाही तर चावत बघ शिजवून खावायला लागते ते.
हा, ताजी ताजी आहे तोवरच खायचे आपले आणि कशाला.
काय करावं? ती शिवाय टाकून बी वाटत नाही ती. इकडून इकडून तिकडून जमा करतय का सोन्याचा घास घालतय.
मी सकाळ सकाळ जरी भाकर केली तर बिरी घालीत असतो.
हो. काय करावं?
<laughs> चावतच नाही.
काय यार, चावत ना भाकरीच वाचायला यायला लागले.
गावात
आणि त्यात ऊन पडतंय मैंदळा.
उन्हाळ्यामुळे वाताडाच्या येते त्या भाकरी.
ऊन पडतंय काय लय 2 तास झाले की भाकर लगेच कडगाय चालू होती.
नाव का नको. काय करावं?
आणि चपात्याचं तुम्हाला काही जमत नसेल दोघाला बी.
नाही बाबा, दातात अडकते ते आपल्याला नाही.
म्हाताऱ्याला खाते चपाती.
हा
मी खातो चपाती.
आपल्याला
पहिलं चपाती खात नव्हतं, एक सण असला तरी भाकर करायला लावायचं,
हा,
आता
आणि आता चपातीच लागते सगळी.
मला बी नाही गडे पटत चपाती.
आपल्याला बी नाही बघ, दातातच अडकतील, काय करावं?
<laughs> कशी गोल गोल झाली भाकर.
काय करावं?
बस झाली एकच भाकर तेवढी.
हा, एक असते पीठ आहे की.
हा.
मग
सोमवार असतो का?
हा, सोमवार असतोय माझा बी.
एक केली मग तशी गरम आहे केली भाकरी.
नाही, दोन करतो की खायचं. मी दोन केले ते एकच खाल्ले.
आहे का? ते आता सकाळ मला शिजवून खावायला लागेल.
राहून द्यायचं त्याला काय.
हो, टाकून नाही देऊ वाटत बाबा.
नका शिळे बिळे नका खात जाऊ.
कोण तिकडून तिकडून आणतो या.
शेळी कशाला खायची तेव्हा?
बघा मंडळी, आईची किती तळतळ आहे योगेश भाऊसाठी.
मग येड असं काय जमा करते, सोन्याचा घास घालतोय हा.
<laughs>
हो, नाही तर कुठलं जे नाही ते खावं. सकाळच्या 5 जरा उशीर केला आणि दोन पाव खाल्लं की का नाही, 1-2 वाजता खात नाही आम्ही दोघं बाहेर.
हा.
मी तर कधी चहा पित नाही.
छान भूक मोड होती.
ती पाव ही आणतोय म्हणून तिक्क करते, नाही तर आज आवर्जून त्या करीत नाही आम्ही.
हा.
हा हा, त्या ते वाटत नाही ते ह्याच्यासाठी खायचा.
आणि त्यात म्हणजे वचत खायला मला टाइम झाला.
हा, आता हीच येत असल्यामुळं सगळा राडा उठलाय, नाहीतर बंदच नाही की वाशाटाला.
काय करावं?
आता पुन्हा झाल्यावर खावा म्हणलं आणायला अंडी फिंडी आहे का नाही.
हा हा, पुन्हा झाली की करा चालू भाऊला.
दुपारीच म्हणत होते चिकनवाला आलता का,
हं.
म्हणलं आता थांबा, शेटपळच्या शिदोबाचं घट असते तर तेवढं उठू द्या, मग तेवढं
हा,
आम्हाला पहिल्यापासून सवय खायची.
उठल्यावर करायचं.
खायची सवय.
काय करावं, झिंग बोंबील काय बी नाही नसलं ते.
नाही, आता पुन्हा झाली का नाही भाऊला द्या आणून.
तर एवढा तापला नाही का?
पंख्यानं पंख्याने पंख्यानं तापाना
बंद कर बरं पंखा,
हा,
खरं का?
पंख्याची सोय जाम झाली का नाही भाऊ आता?
आवाज येत नाही ऐकायला.
पंख्याची सोय जाम झाली आता.
आयला ते पंखा निवडत फिरत नव्हता.
पहिला
नाही, वर्ष सुद्धा हवा लागत नव्हती.
दुसरा लावला ऑनलाईन. मी बाहेर झोपतोय, त्यांना आणून दिलाय. माझा होता पंखा, ती दोन होतं, एक ती बिघडल्याला बिघडला. मी झोपतो वाट्यावर बाहेर आणि त्यांना दिला आणून.
मग
हे कुठला आहे?
ही खोलीतलं तिकडलं मी माझ्यापाशी होता ती हाय ही.
आला का? हे फक्त वाचायला का?
हे तीन वर चालते, या दोन वर आणि एक वर नाही चालत.
आलो.
हे घेतलंय बेसन पीठ आणि ह्यातलं चमचा आहे खाली गेलाय.
हाय की ते.
ह्याच्यात टाकायचं थोडं मीठ, थोडी हळद, चटणी. थांबा, वर आहे चटणी घेतो.
ही जवसा चटणी वाटतं का नाही?
जास्त चटणी झाली.
ती जवस चटणी झाली ते बारक्या डब्यात.
ही कसली आहे?
ती का ह्या डब्यातली घेते बघ मी. ती कशी?
हीच वाटतं जवसाची चटणी.
त्या बारक्या डब्यात काढून ठेवली होती की तू.
तीच ठेवली होती, हीच आहे जवसाची.
खरं काय माहिती.
चटणी टाकली, मीठ टाकलं, हळद टाकली आणि कोथिंबीर टाकायची आता.
बारीक होती, बारीक करावी लागेल.
हा, ह्याच्यातच करायची. वेळ तिकडे नेली आता ते गबाळात बांधली.
मी म्हणलं त्या डब्यात बसा ना.
नाही, जवसाचीच आहे ती.
मी म्हणलं त्या डब्यात बसा ना म्हणून ह्याच्यात ठेवली.
नाही, ती तुम्हाला खाली काढून ठेवली होती मी.
खरं काय माहित आहे.
कोथिंबीर टाकायची ही.
ती काय ती चटणी त्या डब्यातलीच वापरते मी.
कालवून घ्यायचं पीठ असं आणि तेल ओतून तव्यात टाकायचं. मग कडकच होती भाकर, जे बरडीतली पिठाची भाकरी.
हं.
ह्या तव्याला लई ही लागते, तवा लई जाड आहे. तेल ओतायचं आणि कालवलेलं पीठ टाकायचं ह्याच्यात.
ते तापू दे की थांब तेल.
तेल तापले मरणाचं.
ही झाली आपली बेसन पोळी मस्त पैकी.
झाली बेसन पोळी तयार. तयार नाही झाली अजून.
<laughs>
त्यांना दिसते का?
होय.
बघूया.
ही बघा कशी झाली सांगा.
भाजायची अजून.
काय करावं या या काम चालू आहे.
बघा, आईला आणि भाऊला अजून माहित नाही. ते म्हणते ती तुम्हाला आम्हाला तरी दिसत नाही ते कोणी, आणि मग ते आम्हाला बोल ना ती कशी. तर मग फॅमिली आईला आणि भाऊला म्हणलं ते तुम्हाला कमेंटमधनं लिहून पाठवते ती कसं आहे ती.
हं. बाजूच येते थांब. पाऊस तापला ना थांब. अरे थांब. ताप.
झाली का मस्त?
होय.
हम्म.
करा मग चालू भाजल की त्याच्यावर लयच गरम व्हावं लागेल.
कर चालू. थांबा की, बोललेलं जर ऐका येत नाही त्यात मोबाईल मध्ये.
हो बाई त्यांना.
करा चालू करा, फॅन गरम होतोय भाऊला. दाबा बटन.
<laughs> नाही गरम होत एवढं.
हा. हा हा हो, गरम होतंय भाऊला, करा चालू.
नाही गं.
आता जाम वाटतंय का नाही भाऊ?
हा.
हवा आली की.
मग काय
होय का?
तिकडे बिताडाकडे लय पंखा लावलाय ते.
मला नाही लय ती सोसत.
लय हवा बी नाही, लय जवळ बसवलं.
मी एका बघायला इकडे झोपती, त्यांना तेवढं इकडं हे करते.
ओके झाली का मग आता?
झालीच म्हणायचं.
<laughs> हा, झाली बघा ही बेसन पोळी. किती आपदा आपदी केली <clears throat>
भाकर
हं?
माझ्यासाठी, किती आपदा आपदी झाली बघा. भाकरी केल्या, बेसन पोळी केली.
काय त्याला काय आपदा नाही, मला नाही कटाळ येत करायला.
भाकर ठेव खाली आणि त्याच्यावरती पोळी ठेव.
मला नाही आपदायला काय होत. काय त्याला आपदायचं असतं खायला, काय आपदायचं म्हणायचं तेव्हा.
भाकर ठीक आहे खाली.
काय
कशा झाल्या त्या भाकरी गोल गोल नेसत्या? बघू, दाखवा बरं इकडं आम्हाला.
बर.
आला स्वयंपाकाला म्हणतात मग ते वर
मग बोलायचं काम नाही, प्युअरच आहे नुसतं साहेब.
का
आणि ही डाळ कांदा केलेला आहे मगाशी.
चमचे इथं कुठं कुठे गेलाय बारका चमचे?
तरी म्हणजे ते
या जेवायला आता बघा, भाकरी बिकरी तयार झाले ते. ताट ताट ठेवतो जरा.
देऊ का?